जवळजवळ एक कोटी पाच लाख रुपये खर्च करून येवला शहरासाठी दहा एम व्ही एचा हा पॉवर ट्रान्सफर ट्रान्सफॉर्मर आपण बसवलेला आहे. याचा मुख्य फायदा येवला शहराला जास्त होणार, कारण ज्याला आपण म्हणतो ना स्वच्छ इलेक्ट्रिसिटी द्यायला पाहिजे, म्हणजे कधी मध्येच जाते मध्येच येते, ते हे प्रमाण अतिशय नगण्य होईल असा आमचा तरी विश्वास आहे. ह्या एवढा मोठा ट्रान्सफॉर्मर जो आहे जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त काम झालेलं आहे. आणि जिथे जिथे अशा आणखीन आवश्यकता असतील, काही इक्विपमेंट बसवायचे असतील वेगवेगळे, तर ते सुद्धा आपण बसवणार आहे. परंतु शहराला चांगली वीज मिळावी, शेतकऱ्यांना सुद्धा जे आहे सिंचनासाठी वीज आपल्याला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपण अनेक पावलं उचललेली आहेत. आणि मग सौर कृषी पंप योजना वगैरे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मुख्यमंत्री सौर कृषी योजना जी आहे, कृषी पंप योजना, आपण हजारो लाखो लोकांना हे सौर पंप देतो आहोत. त्याच्यामुळे वीज बिल त्यांना शेतकऱ्यांना सुद्धा नगण्य येणार आहे. आणि हळूहळू जे आहे, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होता, आपण तिथे इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब जी आहे भारत सरकारतर्फे तिचं उद्घाटन आपण केलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर सुद्धा आता चेक होते ते बरोबर आहेत की नाही, त्याची सुद्धा टेस्ट तिथे आपली घेतली जाणार आहे. तिथे सुद्धा सांगण्यात आलं की दरवर्षी आता हळूहळू हळू विजेचे दर हे कमी होणार या आपल्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात आपल्या विजेचे दर जास्त आहेत म्हणून अनेक कारखाने उद्योग जे आहेत आपल्या राज्याच्या बाहेर जातात, पण तिकडे स्वस्त वीज त्यांना मिळते. परंतु हळूहळू आपल्याकडे आता अशी परिस्थिती होईल की दर वर्षा पुढच्या तीन वर्षामध्ये विजेचे दर जे आहेत ते एवढे कमी होतील की सगळ्यांना वाटेल की इथेच कारखाने आणखीन उद्योग आले पाहिजे, दुसरीकडचे उद्योगसुद्धा इकडे येतील, अशी परिस्थिती निर्माण होईल. एवढी स्वस्त वीज आपल्याला मिळणार आहे. आणि अर्थातच शेतकरी आणि घरगुती कामासाठी तर ती जवळपास जे आहे त्याच्या त्याचे दर जे आहे ते नगण्य राहतील.